नमस्कार, मी आज तुम्हाला अशा प्रकारचा मसाला दाखवणार आहे की तो एकदाच बनवा आणि त्यापासून वेगवेगळ्या भाज्या बनवायच्या. तर त्यासाठी आपण घेतला आहे लसूण, कांदा, खोबरं, कढीपत्ता, कोथिंबीर, अद्रकचा तुकडा आणि 2-3 हिरव्या मिरच्या. तर आलं असं छोटं कापून घ्यायचं, कांदा चिरून घ्यायचा, खोबऱ्याचे पातळ काप चिरून घ्यायचे आणि आता आपल्याला हा सर्व मसाला छान तव्यावर भाजून घ्यायचा आहे. अशा प्रकारचा मसाला आपण तयार करून ठेवला तर तुम्ही हा वेगवेगळ्या रेसिपीला व्हेज नॉनव्हेजला वापरू शकता आणि खूप चवदार अशा भाज्या बनतात. तर थोडंसं असं लालसर प्रमाणात आपल्याला खोबरं भाजून घ्यायचं आहे. खोबरं भाजून झाल्यावर आपण कांदा लालसर भाजून घ्यायचा आहे. तर आता आपण छान असा त्याला लाल होऊपर्यंत असं तेल घालून फ्राय करायचा आहे त्याला. आणि हा मसाला आरामशीर जर फ्रीजमध्ये ठेवला तर 7-8 दिवस खाली राहतो, पण वर जर फ्रीजरमध्ये ठेवला तर महिनाभर हा मसाल्याला काहीही होत नाही. एकदम छान टेस्टही त्याची चांगली राहते आणि मसालाही चांगला राहतो. जेव्हा मोकळा वेळ असेल तेव्हा असा मसाला जर तुम्ही तयार करून ठेवला तर तुम्हाला असं घाईच्या वेळेस तो कामी येतो. यामध्ये आता मी जिरं आणि 2-3 हिरव्या मिरच्या त्याही अशा छान भाजून घेतल्या.
पहिलं लसूण आणि आलं आपण बारीक करून घेऊया.
आणि आता आपल्याला मसाल्याचं वाटण करायचं आहे. तर आपण पहिलं लसूण आणि आलं ते थोडंसं वेगळं वाटून ठेवूया आणि काही लसूण आपल्याला असा थोडासा भाजून या मसाल्यामध्ये वाटण करून घ्यायचं आहे. तर कढीपत्त्याचे असे व्यवस्थित धुवून त्याला असं त्याच्या काड्या बाजूला काढून घ्या. आलं लसूण तर आपण वाटून घेतले. आता हा सर्व मसाला असा मिक्स करून घ्या. पहिला कांदा, खोबरं, यामध्ये थोडेसे भाजलेले चणे मिळतात ते घालून घ्या, जे बाहेर आपण रेडीमेड चणे घेतो त्याने कालवणाला छान असा घट्टसरपणा येतो आणि चवही चांगली लागते. तर आता मी मिक्सरमध्ये हे बारीक वाटून घेते. तर बारक्या मिक्सरच्या भांड्यातच शक्यतो वाटा, कारण मग त्याच्यामध्ये चांगलं बारीक होतं. हे मिश्रण पाणी घालून बारीक केलं तरी काही प्रॉब्लेम नाही.
जितकं बारीक वाटतं आहे तितकं बारीक वाटून घ्या, कारण जेवढं तुम्ही बारीक हे वाटताल तेवढं भाजीची चवही चांगली येईल आणि भाजीला असा छान घट्टसरपणाही येतो. तर असं छान बघा, ही एकदम बारीक पेस्ट झालेली आहे आपली. आणि आता ही पेस्ट आपण एका अशा कंटेनरमध्ये काढून ठेवा. आता मी उरलेला मसालाही बारीक करून घेते. त्यामध्ये तुम्ही फ्रेश कोथिंबीर, पुदिना तोही घालून घ्या. खूप छान हिरवागार रंगही येतो भाजीचा आणि टेस्टही खूप अप्रतिम लागते. तर अशा प्रकारे मी पूर्ण मसाला वाटून घेतला आहे. पाहू शकता तुम्ही, कोथिंबीर आणि कढीपत्त्याने असा छान त्याला हिरवागार रंग आला आहे. तर आता मी तुम्हाला कढईमध्ये पटकन पहिली बोंबलाची भाजी दाखवते. सुके बोंबील आहेत, स्वच्छ 2-3 वेळा चांगले घासून धुवून घ्या. त्यानंतर असे तेल टाकून थोडेसे ते फ्राय करून घ्यायचे आणि त्यानंतर बोंबीलवरती काढून घ्यायचे आणि त्यावरती मसाले घालून घ्यायचेत आपल्याला. तर अशी छान पहिली लसूण आणि आल्याची थोडी फोडणी द्यायची. त्यानंतर हळद, आपला घरचा लाल मसाला, धना पावडर, कोथिंबीर आणि आपण जे आत्ता मसाल्याचं वाटण केले ते मसाला असं चांगलं व्यवस्थित छान तेलावर परतून घ्यायचं. आणि त्यानंतर आपण जे आत्ता फ्राय केलेली बोंबील होते ते घालायचे आणि छान फ्राय करून आपल्याला हवं त्या प्रमाणामध्ये पाणी घालून घ्यायचं. आपल्याला जेवढी ग्रेव्ही बनवायची आहे त्याप्रमाणे आपण याचा रस्सा बनवायचा, कारण ही रस्स्याची भाजी आहे. पण हा मसाला तुम्हाला व्हेजलाही चालतो आणि नॉनव्हेजलाही चालतो. व्हेजमध्ये पण तुम्ही अशा काळ्या मसाल्याचं भज्याची आमटी किंवा शेवभाजी असं जे आपण आमटीचे पदार्थ बनवतो त्यासाठी तुम्ही हा मसाला वापरू शकता. आणि नॉनव्हेजमध्ये चिकन, अंडा करी, बोंबलाची भाजी अशा भाज्यांना आपण वापरू शकतो. आता अंडा करीला पण मी तव्यावर असं पटकन मसाले टाकले, लसूण खोबरे टाकलं, त्यामध्ये हा मसाला घातला, छान असं परतून घेतलं, अंडी बॉईल केली आणि ती तव्यावर आपल्याला अशी थोडीशी बटर घालून अशी फ्राय करायची आणि नंतर ती याच्यावर घालायची. खूप छान तवा फ्राय अंडं होतं आणि झटपट रेसिपी बनतात अशा आपले आयते मसाले रेडी असले का आणि छान स्वादिष्ट असं आपण घरी मस्त पदार्थ बनवू शकतो. एकदम छान आपला हा अंडा मसालाही बनला आहे. त्यानंतर असं वेगवेगळ्या व्हेज नॉनव्हेज सगळ्या भाज्या आपण याने बनवू शकतो. तर कसा वाटली ही मसाल्याची रेसिपी? लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.